मोठ्या खोक्यामध्ये 27 साबण असणार, 25 ते 30च्या दरम्यान आहे म्हणजे 27 असणार. उरलेल्या दोन खोक्यामध्ये एकात 5 असणार, एकात 7 असणार, तिघांचा गुणाकार 945. हे शक्य झालं मित्रांनो फक्त अवयव पद्धतीमुळे. आणि ह्या पद्धतीचा सराव ज्याचाही होईल मित्रांनो, हे उदाहरण सोडवायला त्याला काही अडचण येणार नाही. नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्या समोर एक उदाहरण दिसतंय बघा. दोन मोठ्या माणसांच्या वयाचा गुणाकार 770 आहे, तर त्यांच्या वयाची बेरीज किती? ज्यावेळेस मित्रांनो असा प्रश्न येतो, खूप सारे मित्र काय करतील, दोन मोठे माणसं म्हणजे काय, एक्स आणि वाय, त्यांचा गुणाकार आहे 770, तर एक्स अधिक वाय बरोबर किती, अशा पद्धतीने समीकरण मांडतील आणि मग त्यांची गडबड होईल, कारण हे सोडवायचं कसं लक्षात नाही येणार. मित्रांनो, वयवारीचं दिसणारं हे उदाहरण पण प्रत्यक्षात वयवारीचं नाहीये. हे उदाहरण वेगळ्या पद्धतीने सोडवता येतं, अवयव पद्धतीने. काही मित्र यापेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने सुद्धा जातील मित्रांनो, परंतु त्यांना त्या पद्धतीने जाताना खूप सारा वेळ लागेल. दोन मोठ्या माणसांच्या वयाचा गुणाकार 770 आहे. मग काही मित्र काय करतील की 11 गुणिले 70 जर केले तर 770 येतात, म्हणजे एका माणसाचं वय 70 तर दुसऱ्या माणसाचं वय 11, असं होऊ शकतं का? तर इथं दोन मोठ्या माणसांचं म्हटलं, हा जो आहे 11 वर्ष वयाचा हा मोठा माणूस नाही. मग अजून वेगळी पद्धत काय, तर अशा गुणाकाराच्या जोड्या शोधण्याचा ते प्रयत्न करतील. मग अशा गुणाकाराच्या जोड्या शोधताना इथं लक्षात घ्या मित्रांनो, 77 गुणिले 10 ही सुद्धा दुसरी जोडी मिळते, तरी सुद्धा 770 येतो बघा गुणाकार. पुन्हा तीच अडचण होते की इथं 10 वर्ष वय असलेला जी व्यक्ती असेल ती मोठी नाहीये, ते लहान मूल असेल. तर अशा वेळेस सर्व जोड्या कशा शोधायच्या आणि 770च्या अशा ज्या जोड्या मिळतील मित्रांनो त्या काय थोड्या नसणार. मग या जोड्या शोधायच्या कशा, त्यातली आपली जी मोठ्या माणसांच्या वयाच्या गुणाकाराची जी जोडी आहे ती नेमकी कोणती, कसं ओळखायचं, यासाठीचीच अत्यंत महत्त्वाची ट्रिक मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. हा प्रश्नाचा एक टाईप झाला मित्रांनो, सेम हाच प्रश्न 4-5 प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे विचारून त्याची उत्तरं कशी शोधायची ना ते मी तुम्हाला समजावून देणार आहे. यात महत्त्वाचं काय असेल की अशा उदाहरणांमध्ये ही जी जोडी असती गुणाकाराची जोडी, ती कशी शोधायची झटकन ते समजावून देणार आहे. मला माहिती आहे मित्रांनो, यानंतर असा प्रश्न तुमच्या समोर जर आला तर आजचा व्हिडिओ जो जोही पाहिल व्यवस्थितपणे त्याला पुन्हा अशा प्रश्नाची कधी अडचण येणार नाही. तर चला समजून घेऊया मित्रांनो, बेसिक पासून समजावून देणार आहे. तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर बेसिक पासून समजावून दिला जातो आणि नंतर ट्रिक सुद्धा सांगितले जाते. आणि त्याचसाठी मित्रांनो पहिल्यांदा आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा, कारण आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं. सुरू करूया आजचा व्हिडिओ बेसिक पासून.
मी उदाहरण तुमच्या समोर तसंच ठेवतो मित्रांनो. पहिल्यांदा बेसिक समजून घेऊया. समजा मी 30 ही संख्या घेतली, या 30 या संख्येचे मला मूळ अवयव पाडायचे आहे. तुम्ही म्हणाल सर हे वयवारीचं उदाहरण, तुम्ही मूळ अवयव कुठून आणले? नाही मित्रांनो, लक्षात घ्या, मी 30 ही संख्या घेऊन तिचे मूळ अवयव का पाडतोय ना ते पहिल्यांदा समजावून देतो. 30चे मूळ अवयव पाडायचे आहे. मूळ अवयव पाडताना अशी मूळ संख्या शोधायची की ह्या 30ला निशेष भाग गेला पाहिजे, पूर्ण भाग गेला पाहिजे. सर्वात पहिले 3 तर घेऊ आपण, 3 ही मूळ संख्या, 3 10 30 होतात. आता 10ला भाग द्या, 2 ने जातो, बे पंचे 10 होतात. आता 5 ने जातो, 5 एके 5, अशा पद्धतीने 5 दुने 10, 10 त्रिक 30. इथं लक्षात घ्या मित्रांनो, 3, 2 आणि 5 हे मूळ अवयव असे मिळाले की यांचा गुणाकार 30 असणार. आता हे सर्वात महत्त्वाचं तुमच्या लक्षात आलं पाहिजे. येतंय लक्षात? आता पुढची गंमत, आपण मूळ अवयवांचा गुणाकार हा त्या संख्ये इतका असतो. आता पुढची गंमत काय की आता मी ह्या दोघांचा गुणाकार करतो, 3 आणि 2चा, 3 दुने 6 होतात, गुणाकारात 5 तसेच ठेवू, पुन्हा 30 उत्तर येतं. त्या मूळ अवयवांच्या जोड्या बनवतोय मी. 3 आणि 2ची एकत्र गुणाकार करून एकच संख्या बनवली, 6 बनवली आणि 5 तसाच ठेवला, 6 पंचे 30 झाले की नाही. आता उलट करतो, 5 आणि 2ची जोडी बनवतो, 5 दुने 10 होतात ना, तो 3 तसाच ठेवतो, 10 त्रिक 30 होतील. येत आहे लक्षात? आता याच्याही पुढे जाऊन मित्रांनो तिघांचाही गुणाकार, 3 दुने 6, 6 पंचे 30 ना, तिघांचाही गुणाकार केला 30, त्याला 1ने जर गुणलं तर पुन्हा उत्तर 30, कारण 1 हा सर्वांचा सामायिक अवयव असतोच. इथं लक्षात घ्या मित्रांनो, मूळ अवयव पाडल्यामुळे काय फायदा झाला की 30 हा गुणाकार येण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या जोड्या तयार करता येऊ शकतात हे समजलं. मग 30 हा गुणाकार येण्यासाठी 6 आणि 5ची पण जोडी तयार करता आली, 3 आणि 10ची पण जोडी तयार करता आली. हे कशामुळे समजलं? फक्त मूळ अवयव पाडल्यामुळं. इथं ह्या उदाहरणात तेच करायचं मित्रांनो, दोन मोठ्या माणसांच्या वयाचा गुणाकार म्हणजे त्या दोघांच्या वयाचा गुणाकार, त्या दोन संख्या वेगवेगळ्या असतील की नाही, त्या दोन संख्यांचा गुणाकार 770 आला पाहिजे. मग त्या दोन संख्या कोणत्या? त्या दोन संख्या शोधण्यासाठी तुम्हाला मूळ अवयव लागतील. हेच ह्या उदाहरणाचं बेसिक आहे. आता आपण 770 चे मूळ अवयव पाडू आणि मग लक्षात आणून देतो त्या दोन संख्या कशा शोधायच्या. 770 चे आपल्याला पाडायचे आहे मूळ अवयव 770. आता 770 ला त्याच्याकडे पाहिल्याबरोबर लक्षात येतं 11 निश्चित बाबा, 11 7 77, 11 ही मूळ संख्या आहे, 11 7 77, 0 जसाच तसा, 7 7ने भाग जातो बघा, 7 1 7, 0 जसाच तसा. इथं 5ने जातो, 5 दुने 10 आणि 2ला 2ने भाग जातो, शेवटी 1 येईपर्यंत हा भागाकार करायचा असतो. आणि जे मिळतात हे मूळ अवयव ह्या बाजूला आहे बघा. कोणकोणते मूळ अवयव मिळाले? 11 गुणिले 5 गुणिले 7 गुणिले 2 हे मूळ अवयव मिळाले. यांचा गुणाकार असणार आहे मित्रांनो आता 770, जे आपण आत्ताच बेसिकमध्ये समजून घेतलं.
आपल्याला या उदाहरणामध्ये काय शोधायचं आहे, अशा दोन संख्या शोधायच्या की त्या दोन संख्यांचा गुणाकार 770 असला पाहिजे. इथं तर चार संख्या आहे, चार संख्यांचा गुणाकार 770 येतोय, दोनच पाहिजे की नाही. मग आपण ह्या दोघांचा गुणाकार करू पहिल्यांदा. 11 5 55 होतील मित्रांनो, गुणिले 7 दुने 14 होतील, म्हणजेच 55 गुणिले 14 याचा गुणाकार येईल मित्रांनो 770. हे तुमच्या लक्षात आलं कुठून केलं? मूळ अवयवामुळे हे शक्य झालं मित्रांनो. 55 गुणिले 14 याचं उत्तर सुद्धा 770 आहे, कारण 11 गुणिले 5 केले आणि 7 गुणिले 2 केले, हे दोन वेगवेगळ्या संख्या लिहून टाकल्या आणि त्या पण पुन्हा गुणाकारात लिहिल्या की त्याचं उत्तर 770 असणार. पुढे जाऊया, 11 गुणिले 5 केले ना, आता 11 गुणिले 7 करू. 11 7 77 होतील आणि 5 आणि 2 उरला, 5 दोन्ही 10 करू, पुन्हा 770च उत्तर येईल. या दोन दोनच्या जोड्या का तयार करतोय आपला आपण? कारण आपल्याला दोन मोठी माणसं म्हटले तर दोन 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 दोनच्या जोड्या पाहिजे, दोन अशा संख्या पाहिजे की ज्यांचा गुणाकार 770 पाहिजे. पहिली जोडी मिळाली 55 गुणिले 14, त्याचाही गुणाकार 770 येतो. 77 गुणिले 10 त्याचाही गुणाकार 770 येतो. आता 11 गुणिले 5 केले, 11 गुणिले 7 केले, 11 गुणिले 2 करू. 11 दुने 22 गुणिले 11 गुणिले 2 केला तर 7 आणि 5 राहिला, 7 5 35, याचाही गुणाकार 770 येणार मित्रांनो. आता तुम्ही कसंही जा, आता वेगळं करता येणार नाही. 7 गुणिले 5 घेतले आपण, 7 गुणिले 2 पण घेतले, 7 गुणिले 11 पण घेतले, म्हणजे ह्या तीन जोड्या तयार झाल्या बघा. यापेक्षा जास्त वेगवेगळ्या जोड्या तयार होतील, पण आपल्याला दोनच संख्या पाहिजे ज्यांचा गुणाकार 770 पाहिजे. आणि तो कसा तयार केला, त्या जोड्या कशा तयार केल्या तुमच्या लक्षात आणून दिलं बघा मी. आता यातली कोणती जोडी बरोबर? इथं मोठ्या माणसांचं म्हटलं बघा, मोठ्या माणसांचा, मग मोठी माणसं बघा. आता एक 55 वयाचा जो माणूस असेल तो मोठा असेल, पण हे 14 वर्षाचं काय असणार आहे, हे मूल असणार आहे, बरोबर की नाही? इथं 77 वयाचा मोठा माणूस आहे, पण हे 10 वर्षाचं पुन्हा, म्हणजे ह्या ज्या दोन जोड्या आहे ह्या जोड्या आपल्या काही कामाच्या नाही. 22 वर्षाचं व्यक्ती आणि 35 वर्षाची व्यक्ती हे दोन मोठी माणसं आहेत. 18 वर्षाच्या पुढे जर गेलं तर त्याला माणूस म्हणतो आपण, बरोबर की नाही, प्रौढ म्हणतो. तर 22 वर्षाची जी व्यक्ती असेल ती व्यक्ती आणि 35 वर्षाची जी व्यक्ती असेल ती व्यक्ती ही आपली जोडी आहे. ही ते दोन मोठी माणसं असणार. त्या दोघांच्या वयाचा गुणाकार 770 येतो हे आपल्याला इथून कळलं. त्यांच्या वयाची बेरीज किती, 5 आणि 2 7, 3 आणि 2 5, उत्तर आलं मित्रांनो 57. येत आहे लक्षात? हे उदाहरण सोडवणं फार सोपं आहे, परंतु हे सोडवण्यासाठी जे बेसिक लागतं मित्रांनो ते बेसिक खूप साऱ्या मित्रांना माहीत नसतं.
त्यांना असं वाटतं हे वयवारीचं उदाहरण आहे. हे वयवारीचं उदाहरण नाही मित्रांनो, हे अवयव पद्धतीने सोडवण्यासाठीचं उदाहरण आहे. आता हे जे उदाहरण घेतलंय मी, हेच उदाहरण किती वेगवेगळ्या प्रकारे विचारल्या जाऊ शकतं ना तेच तुम्हाला समजावून देतो, त्याचे टाईप घेतो आणि जाता जाता तुम्हाला सरावासाठी सुद्धा उदाहरण देणार आहे मित्रांनो. मी उदाहरण हेच राहील माझं, 770च गुणाकार ठेवणारे मुद्दाम मी, कारण हे तुमच्या लक्षात यावं म्हणून, कारण याचा सराव झाला पाहिजे. याचा एकदा सराव झाला तर इकडं कसे अंक बदलले, संख्या बदलल्या तरी तुम्हाला अडचण येणार नाही. म्हणून मी 770 ही संख्या तशीच ठेवणार आहे, कारण तिचा वापर मी वेगवेगळ्या पद्धतीने कसा करतोय ते मला तुमच्या लक्षात आणून द्यायचंय. अवयव एकदा मिळाल्यानंतर त्या अवयवांचा वापर आपल्याला गणित सोडवण्यासाठी कसा करता येतो ना, या टाईपचं गणित सोडवण्यासाठी ते लक्षात आणून देण्यासाठीच तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला देतोय मी. कारण मला माहिती खूप सारे मित्र वैवारीचं जर असं उदाहरण आलं तर ते वैवारीनुसार सोडवणार, अवयव पद्धतीने जाण्याचा ते प्रयत्न करणार नाही आणि मग त्यांना उत्तर काढण्यात खूप मोठी अडचण निर्माण होईल. तर चला आता याच टाईपवर आधारित वेगवेगळी उदाहरणं कशी येतात पुन्हा एकदा मित्रांनो, त्याच टाईपमधलं पण थोडंसं वेगळं उदाहरण आहे. दोन व्यक्तीच्या वयाचा गुणाकार 770 ही संख्या मी मुद्दाम ठेवली कारण तुमचा सराव व्हावा म्हणून असून गुणाकार 770 असून पैकी मोठ्याचे वय 60 ते 75च्या दरम्यान आहे तर त्यांच्या वयाची बेरीज किती? जो मोठा व्यक्ती त्याचं वय 60 ते 75च्या दरम्यान आहे, मग दुसऱ्याचं शोधायचं आहे आपल्याला, पहिल्याचं पण नक्की माहित नाही किती आहे, 60 ते 75च्या दरम्यान आहे म्हणजे 60ही नाही आणि 75 सुद्धा नाही, हे लक्षात घ्या. त्यांच्या दरम्यान आहे म्हणजे 60 असेल तरी चालणार नाही, 75 असेल तरी चालणार नाही, 61 ते 74 इतकं वय असणार त्याचं. तर त्यांच्या वयाची बेरीज किती? आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, त्यांच्या वयाची बेरीज विचारली, फरक विचारतील, काहीही विचारू शकता. महत्वाचं काय आहे की त्या दोघांची वय आपल्याला काढता आली पाहिजे. ती वय काढण्यासाठी काय केलं मित्रांनो, परत एकदा सांगतो, आपण 770चे काय केले, मूळ अवयव पाडले, 11ने भाग दिला. इथं पहिल्यांदा तुम्ही 7ने भाग दिला तरी चालेल. तुम्ही मूळ अवयव पाडताना तुम्हाला ज्या संख्येने भाग जातो माहित आहे ना, त्या संख्येने भाग द्या, फक्त ती मूळ असली पाहिजे. 7 एके 7, 7 एके 7, पुन्हा 11ने भाग द्या, 11 10 110. त्यानंतर 5ने भाग द्या, 5 दुने 10 आणि 2ने पुन्हा भाग दिला. तुम्हाला माहिती मित्रांनो, हे अवयव मिळतात 11 गुणिले 7 गुणिले 5 गुणिले 2, हे तर मिळाले. आता ह्या अवयवापासून त्या दोन व्यक्तींच्या जोड्या तयार करायच्या का, संख्यांच्या जोड्या तयार करा, दोन व्यक्ती म्हणून दोन संख्यांच्या गुणाकार रूपाच्या जोड्या तयार करायच्या का? मागच्या उदाहरणात आपण तेच केलं, ते समजण्यासाठी केलं मित्रांनो. प्रत्येक वेळी तशी जोडी करत बसायचं काहीही कारण नाही. 60 ते 75च्या दरम्यान यातला कोणाचा गुणाकार जातो ना तेवढंच शोधायचं फक्त. जोड्या शोधत जर बसलं तर पुन्हा त्या जोड्या तयार होतील. मागच्या उदाहरणात समजून घेतल्या त्या. आपल्याला आता ते सुद्धा काम कमी करायचंय. काय करायचं, एकाचं वय 60 ते 75च्या दरम्यान आहे ना, मग यांच्यापैकी अशा संख्या निवडायच्या की त्यांचा गुणाकार 60 ते 75च्या दरम्यान असला पाहिजे.
आता इथं 11 गुणिले 7 जर केलं तर 11 7 77 होतात, नाही चालणार. 11 गुणिले 7 केले तर 77 होतात, हे चालणार नाही. मग 11 गुणिले 5 करू. 11 गुणिले 5 केले तर 11 5 55 होतात, हे पण चालणार नाही, कारण 61 ते 74 वय पाहिजे. मग 11 गुणिले 7 घेतलं नाही चाललं, 11 गुणिले 5 घेतलं नाही चाललं. आता 11 गुणिले 2 घ्या. 11 गुणिले 2 जर घेतले तर 11 दुणे 22 होतात, हे सुद्धा चालणार नाही. मग आपल्याला अशी संख्या निवडावी लागेल यांच्यातली की जिचं 61 ते 74च्या दरम्यान गुणाकार असला पाहिजे. मग आपण 5 दुणे 10 करू. हे बघा 5 गुणिले 2 करू, 5 दुणे 10 होतात, 10 आणि हे 7, 7 जर घेतले तर 70, 5 दुणे 10, 10 7 70, ही जोडी बरोबर आहे. म्हणजे एका जणाचं जे वय असेल ते असेल 70 आणि दुसऱ्याचं काय मग 5 2 7 इकडे गेले, याचा अर्थ उरले ते 11. दुसऱ्याचं वय असणार मित्रांनो 11, ते याच्यात मिळवून टाका, हे दोघांची वय मिळाली. एक मोठ्याचं जे वय ते 61 ते 75च्या दरम्यान मिळालं आपल्याला. 70 आणि 11 यांचा गुणाकार 770 सुद्धा होतो. हे आपण कसं शोधलं, कारण आपल्याकडे मूळ अवयव आहेत, त्यावरून आपण ही जोडी शोधली. बघा 70 आणि 11 दोघांच्या वयाची बेरीज विचारली, 70 आणि 11 यांची बेरीज आहे 81. हे झालं तुमचं उत्तर. प्रत्येक वेळी तुम्हाला जोड्या शोधत बसायची गरज नाही मित्रांनो. इथं तुम्हाला अट काय दिली त्या अटीनुसार ह्या अवयवांचा गुणाकार मांडत चला, तुमच्या लक्षात येऊन जाईल. तुम्ही सराव केला ना मित्रांनो, जितका जास्त सराव होईल ना तितके हे गणित पटकन जमतात. खूप सोपी उदाहरणं आहेत मित्रांनो ही, पण जोपर्यंत तुम्ही त्याचे मूळ अवयव पाडत नाही तोपर्यंत ही उदाहरणं सोडवायला अडचण येते. हेच उदाहरण पुन्हा एकदा अजून एक वेगळ्या प्रकारे विचारलं जाऊ शकतं, कसं तेही समजावून घेऊया. पुन्हा एकदा मित्रांनो त्याच टाईपचं पण अतिशय वेगळं उदाहरण आहे, सोडवता येईल ते फक्त मूळ अवयव पद्धतीने. 71 ते 80च्या दरम्यान बघा, आता इथं अट दिली, 71 ते 80च्या दरम्यान वय असणाऱ्या आजोबांना 2 नातवंडे आहेत. इथं किती नातवंडे म्हणले बघा, 2, म्हणजे एक आजोबा आणि 2 नातवंडे, असे एकूण तिघे जण आहे. आता लक्षात आलं तुमच्या? सर्वांच्या वयाचा गुणाकार 770 आहे. मी पुन्हा 770 हीच संख्या का घेतली, कारण तुमच्या लक्षात यावं की अवयव पद्धतीने याचं उत्तर कसं जमतं, त्याचा सराव व्हावा म्हणून पुन्हा पुन्हा तीच संख्या घेतोय मित्रांनो. तर नातवंडाच्या वयातील फरक किती? आता नातवंडाची वय शोधायची आपल्याला आणि त्यांच्या वयातला फरक काढायचा. ते वय मिळाली की त्यांची वजाबाकी करून टाकायची वयाची, फरक म्हणजे वजाबाकी. 71 ते 80च्या दरम्यान म्हटले ना, तुम्हाला माहिती आहे आत्ताच आपण पाहिलं 11 गुणिले 7 गुणिले 5 गुणिले 2, हे पहिल्यांदा शोधून घ्यायचं. हे मूळ अवयव आहे 770चे, ते शोधणं काही अवघड नाही, मी डायरेक्ट इथं मांडून घेतले. आता 71 ते 80च्या दरम्यान या तिघांपैकी कुणाचा गुणाकार, या चौघांपैकी कुणाचा गुणाकार 71 ते 80च्या दरम्यान येतोय शोधूया. 11 7 77 जर घेतले, 11 गुणिले 11 गुणिले 7 गुणिले 11 7 77 होतात.
अरे हेच ना 71 ते 80च्या दरम्यान येतात ना, 11 7 77, हेच 71 ते 80च्या दरम्यान येत आहे बघा. 71 ते 80च्या दरम्यान 11 गुणिले 7 77 येतात. म्हणजे याचा अर्थ आजोबाचं वय असणार 77, हे दोन गुणाकार बाजूला केले. नातवंडाचं वय असणार एकाचं 5 वर्षे आणि एकाचं 2 वर्षे, तिघांच्याही वयाचा गुणाकार 770 येणार. हे फक्त कळलं आपला मूळ अवयव पद्धतीमुळे. बघा 11 7 77 एका बाजूला केले, हे आजोबाचं वय असणार कारण ते 71 ते 80च्या दरम्यान पण आहे, आणि त्याला गुणाकारात 5 गुणिले 2 ठेवले की त्याचा गुणाकार 770 पण येणार. म्हणजे ही पण अट पूर्ण झाली. तिघांच्या वयाचा गुणाकार 770, ही पण अट पूर्ण झाली. मग आजोबा असणार 77 वर्षाचे, त्यांचं एक नातवंड 5 वर्षाचं आणि दुसरं आहे 2 वर्षाचं. आता काय विचारलं, नातवंडाच्या वयातला फरक किती? एक 5 आणि एक 2 म्हणजे फरक आहे 3. नातवंडाच्या वयातला फरक आहे 3 वर्ष. किती सोपं आहे बघा उत्तर. परंतु तुम्ही या पद्धतीने जर गेला नाहीत मित्रांनो तर हे उदाहरण सोडवायला खूप मोठी अडचण तयार होईल. आता मित्रांनो तुमच्या मनात प्रश्न असणार की सर प्रत्येक वेळेस 770च घेतात. चला आता ही संख्या बदलून थोडंसं वेगळंच उदाहरण घेऊन दाखवतो तुम्हाला मी, ते कसं सोडवायचं तेही समजावून देतो आणि शेवटी जाता जाता एक उदाहरण तुम्हाला सरावासाठी सुद्धा देणार आहे मित्रांनो. तर ते उदाहरण तुम्ही स्वतः सराव करून सोडवायचं. पुन्हा एकदा लक्षात घ्या मित्रांनो, 3 खोक्यापैकी मोठ्या खोक्यातील, आता बघा 3 खोके, मोठ्या खोक्यातील साबणांची संख्या 25 ते 30च्या दरम्यान आहे. सर्व खोक्यातील साबणांच्या संख्येचा गुणाकार 945 आहे. पुन्हा त्याच टाईपचं उदाहरण आहे. तीनही खोक्यातील साबणांची जी संख्या आहे त्या संख्येचा गुणाकार जर केला तर 945 यायला पाहिजे. तर एकूण साबण किती? त्या 3 संख्यांचा गुणाकार 945 आहे आणि त्या 3 संख्या कोणत्या असं विचारलंय. सोपं आहे की नाही? त्या 3 संख्या जर शोधायच्या असेल तर तुम्हाला त्या 945चे अवयवच पाडावे लागतील. 945चे अवयव पाडू मित्रांनो. 945ला सगळ्यात पहिल्यांदा 5ने भाग देऊ, एकक स्थानी 5 आहे म्हणून 5ची कसोटी, एकक स्थानी 5 असेल तर 5ने निश्चित भाग होतो. 9ला देऊ, 5 1 5, 4 उरले, 5 8 40, पुन्हा 4 उरले, 5 9 45. आता याला किती जातो? हे 9 होतात आणि 8 1 9 होतात, 9 9 18, म्हणजे 3ने भाग जातो. 3 3 6 18, 3 3 9. आता 63ला कितीने भाग जातो मित्रांनो? 3ने जातो. 3 2 6, 3 1 3. 21ला 7ने जातो बघा, 3ने पण जातो, 3 7 21. आणि अशा पद्धतीने 7ने 7ला भाग दिला. अवयव कोणती मिळाले? 5 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 7 हे अवयव मिळाले. याचा गुणाकार आहे मित्रांनो 945. हे आपल्याला कळलं. फक्त आजच्या व्हिडिओमध्ये हेच तर बेसिक समजावून सांगायचं होतं मला तुम्हाला. अवयव पाडल्यानंतर तुम्ही अशा 3 संख्या तयार करू शकतात. आता यातल्या 3 संख्या तयार करताना एक अट इथं लपलेली बघा, कोणती? 3 खोक्यापैकी मोठ्या खोक्यातील साबणांची संख्या 25 ते 30च्या दरम्यान आहे. मग यातल्या अशा काही संख्या निवडायच्या की त्यांचा गुणाकार हा 25 ते 30 याच्या दरम्यानचा आला पाहिजे.
5 त्रिक 15 घेतले तर चालतील का? नाही चालणार. 5 त्रिक 15, 15 त्रिक 45 होतील, 3 संख्या घेऊन पण चालणार नाही. 7 त्रिक 21 चालतील का? नाही, कारण इथं 25 म्हटले, 25च्या पुढची पाहिजे आणि 30च्या आतली पाहिजे. 7 त्रिक 21 पण चालणार नाही. मग तुमच्या सहज लक्षात येईल बघा, ह्या तिघांचा गुणाकार 27 होतो. 3 त्रिक 9, 9 त्रिक 27. हे तिघं काढून टाकले, 27 लिहून टाकले. उरले काय? हे 5 उरले आणि नंतर उरले 7. यांचा गुणाकार 945 असणार. हे सहज पटकन लक्षात येतं. मोठ्या खोक्यामध्ये 27 साबण असणार, 25 ते 30च्या दरम्यान आहे म्हणजे 27 असणार. उरलेल्या दोन खोक्यामध्ये एकात 5 असणार, एकात 7 असणार, तिघांचा गुणाकार 945. हे शक्य झालं मित्रांनो फक्त अवयव पद्धतीमुळे. आणि ह्या पद्धतीचा सराव ज्याचाही होईल मित्रांनो, हे उदाहरण सोडवायला त्याला काही अडचण येणार नाही. एकदम झटकन हे उदाहरण ते सोडवू शकतात सगळेजण. तर आता लक्षात आलं 27, 5 आणि 7. विचारलं काय, एकूण साबण किती, म्हणजे 27 आणि 5, 7 आणि 5 12, 32 होतात, 32 आणि 7 39, 39 साबण सगळे मिळून असणार मित्रांनो तिन्ही खोक्यांमिळून. मला माहित नाही मित्रांनो हे उदाहरण समजावून देताना हे तुमच्यासाठी किती महत्वाचं होतं, पण मला असं वाटलं की हे उदाहरण तुम्हाला समजावून देणं खूप महत्वाचं आहे, म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. हे उदाहरण खूप सोप्या पद्धतीने सोडवता येऊ शकतं आणि हे तुम्हाला समजलंच पाहिजे, यासाठी मी हा व्हिडिओ बनवून आणला मित्रांनो. मला खात्री मित्रांनो आजचा हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला खूप महत्त्वाचा वाटला असणार. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला आत्ताच लाईक करून टाकायचं आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल मित्रांनो तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. खूप सारे मित्र आहे आपला व्हिडिओ पाहतात, त्यांना व्हिडिओ आवडतो देखील, परंतु चॅनल मात्र त्यांच्याकडून सबस्क्राईब करायचा राहून जातो. आपला चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, त्यामुळे चॅनलचा सपोर्ट वाढतो. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरायचं नाही. म्हणजेच चॅनलवरचा व्हिडिओ तुम्हाला आवडला रे आवडला की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही मित्रांनो. यापेक्षा वेगळं मला तुमच्याकडून काही नको. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. एक उदाहरण तुम्हाला सोडवण्यासाठी देणार आहे मी. तर चला मित्रांनो, हे उदाहरण आहे तुमच्या सरावासाठी. इथं अट मात्र लक्षात राहू द्या, 16 ते 21च्या दरम्यान आहे. 16 ते 21च्या दरम्यान आहे म्हणजे ती संख्या 16 ही नसणार आणि 21 सुद्धा नसणार. 16 ते 21च्या दरम्यान म्हणजे 17 ते 20 यापैकी एक संख्या असणार ती. तर या संख्यांची बेरीज किती? तर मित्रांनो याचं तुमचं उत्तर आलं पाहिजे 30. तुमचं उत्तर 30 येतं की नाही चेक करा मित्रांनो. तुम्हाला सांगितलं मी हे उदाहरण कसं सोडवायचं. या प्रकारचं उदाहरण आल्यानंतर मित्रांनो आता मात्र ते तुमच्याकडून चुकायला नको, कारण एकदम व्यवस्थितपणे बेसिक पासून तुम्हाला समजावून दिलंय. हे जे उदाहरणं असतात यातलं मी सगळ्यात सुरुवातीचं जे उदाहरण घेतलं ते वयाच्या संबंधीने होतं, ते वयवारीचं उदाहरण नव्हतं. हा व्हिडिओ आपला तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुमची प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप महत्त्वाची असते मित्रांनो, म्हणून हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुमच्या मनात काही प्रतिसाद असेल तर आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली तुमचा प्रतिसाद लिहायला विसरायचा नाही. तुमचा गणितासंबंधी एखादा प्रश्न असेल मित्रांनो तर तो प्रश्न सुद्धा आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
तो प्रश्न जास्त महत्त्वाचा वाटला तर मी त्या संबंधीचा सेपरेट व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. प्रतिसाद लिहायला विसरायचा नाही मित्रांनो. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. गणितासंबंधी अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया मित्रांनो. तोपर्यंत सराव करा. बाय बाय, जय हिंद.